Vijay Shivtare यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर अडवण्यात आलेली आहे. पोलिसांना ओळख नसल्यानं शिवतारे भडकले. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांनी अडवली आणि त्यामुळे शिवतारे हे चिडलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी चौकशी केली, तुम्ही कोण, थांबा असं म्हटल्यानंतर शिवतारेंनी पोलिसांनी ओळखलं नसल्याचं समोर आलं आणि शिवतारेंनी पोलिसांना दम दिलाय. तुम्हाला आमदार माजी मंत्री ओळख ओळखता येत नाही का, असा सवाल शिवतारे यांनी पोलिसांना केलेला आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही असं करता, तुम्ही किती वर्ष झाले काम करत आहात, अशा शब्दामध्ये पोलिसांना त्यांनी खडेबोल सुनावलेले आहेत. शिंदे यांच्या निवासस्थानी हा सर्व प्रकार घडलेला आहे. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर अडवण्यात आलेली आहे आणि पोलिसांना ओळख नसल्यानं शिवतारे हे भडकलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत, त्यांनी पोलिसांना सुनावलेले आहे. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर अडवण्यात आलेली आहे आणि यानंतर शिवतारे मात्र आक्रमक झालेले आहेत, चिडलेले आहेत. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर अडवण्यात आलेली आहे आणि तुम्ही कोण असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर मात्र विजय शिवतारे हे आक्रमक झालेले आहेत. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर अडवण्यात आली. पोलिसांनी ओळख नसल्यानं शिवतारे मात्र भडकलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत, चिडले. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांनी गाडी अडवलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी eknath shinde आहेत आणि eknath shinde यांच्या भेटीसाठी विजय शिवतारे हे जात असताना मात्र सुरक्षा रक्षकांनी, पोलिसांनी त्यांना बाहेरच अडवलेलं आहे. मात्र विजय शिवतारे यांनी पोलिसांनाच प्रश्न उपस्थित केलेले आहेत, तुम्ही मला ओळखत नाही का, मी आमदार आहे, माजी मंत्री म्हणून राज्याचं काम पाहिलेलं आहे, तरी मात्र तुम्ही मला ओळखली नाहीत, असं त्यांनी पोलिसांना म्हटलेलं आहे. पोलिसांनी विजय शिवतारे यांना ओळखलेलं नाहीये आणि त्यामुळं त्यांनी याबाबतची माहिती नाव विचारलं असता विजय शिवतारे यांची चिडचिड झालेली आहे, ते आक्रमक झालेले आहेत, चिडलेले आहेत. ही दृश्य आपण ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेरची पाहतोय. मुख्यमंत्री eknath shinde यांचं ठाण्यामध्ये घर आहे आणि दरम्यान विजय शिवतारे हे eknath shinde यांच्या भेटीसाठी गेले असता सुरक्षा रक्षकांनी, पोलिसांनी त्यांना गेटवरतीच अडवलेलं आहे आणि माहिती घेतलेली आहे. मात्र या विचारण्यावरून, प्रश्नावरून आता विजय शिवतारे हे मात्र आक्रमक झालेले आहेत, चिडलेले आहेत.
One two three hello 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 one two three hello hello. Hey audio hello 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 Sunny audio देख hello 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 Sunny audio देख hello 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 hello.
हे खाली चल.
सर, आज तुम्ही मुख्यमंत्र्यांनी भेट घेतलेली आहे, अ, काय अ, भेटीमध्ये झालं सर?
नाही, काल आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन दिवस त्यांची तब्येत ठीक नव्हती, ताप होता, ते त्यांच्या दरेगावी होते आणि काल दुपारी दरेगावावरून ते मुंबईत आले.
अरे मोबाईल येतोय.
मी औरंगाबादला होतो, त्यामुळे आज मुंबईत आल्याबरोबर तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी भेटण्यासाठी आलो होतो. अजूनही तब्येतीचं सर्वांचं ट्रीटमेंट चालू आहे.
आता
त्यामुळे नाही, डॉक्टर वगैरे आता ऑब्झर्वेशन चाचण्या आता होते डॉक्टर, पण न भेटता मी यांना
किरण सर, थोडे बूम खाली घ्या ना. किरण सर, माझा नाही.
डॉक्टर शिंदे त्यांना भेटलो, श्रीकांत शिंदे साहेबांना, आणि निघालो. तब्येतीची ठीक आहे, तब्येतीचं काय.
आज आराम करणार दिवसभर असं करता, सर्व बैठक रद्द केले.
हा हा नाही, आराम करावा लागेल.
आज ज्या हॅलो.